New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथे सांगली मार्गावर फॉर्च्यून प्लाझामधील चित्रपटगृहात दोन संशयास्पद बॅगा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यामुळे तातडीनं गावभागाचं पोलीस पथक दाखल झालं आणि तपास यंत्रणा गतिमान झाली. पोलीस उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांच्या सूचनेनुसार अग्निशामक दल, रुग्णवाहिकेला पाचारण करण्यात आलं. सर्व नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलं आणि नागरिकांकडे विचारपूस करून माहिती घेण्याचा प्रयत्न करण्यात आला. तोपर्यंत फॉर्च्यून प्लाझामध्ये बॉम्ब असल्याची चर्चा गावभर पसरली. त्यामुळे अनेक नागरिक वाहनं घेऊन त्या ठिकाणी येऊ लागल्यानं परिसरात मोठी गर्दी जमली आणि सांगली मार्गावरील वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांनी बंदोबस्तात वाढ केली. श्वान पथक, बॉम्बशोध पथकही दाखल झालं. मिळालेल्या माहितीनुसार पथकानं संशयास्पद बॅगा सुरक्षितपणे खाली आणल्या आणि निर्जन स्थळी नेऊन त्या नष्ट करण्यात आल्या. या सर्व घटनाक्रमात सुमारे दीड तासाचा कालावधी गेला. त्यानंतर अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपअधीक्षक समीरसिंह साळवे यांनी एखादी संशयास्पद व्यक्ती, वस्तू आढळल्यास काय दक्षता घ्यावी, काय उपाययोजना कराव्यात याचं प्रात्यक्षिक घेतल्याचं स्पष्ट केलं. त्यामुळे सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. मात्र शहरात बॉम्ब ठेवल्याची चर्चा शहरभर पसरल्यानं खळबळ माजली होती. दरम्यान या प्रकाराची माहिती मिळाल्यावर पोलिसांसह संबंधित विभागाचे लोक किती तातडीनं दाखल होतात याच्या नोंदी ठेवण्यात आल्या आहेत. तर शिवाजीनगर आणि शहापूर पोलिसांना परिसरातील लॉजमध्ये तपासणीचे आदेश देण्यात आले होते.